साठी इच्छुक आहात आघाडीकडून, तर काय आपल्या अजेंडा आहे, काय आपल्या आकांक्षा?
हम्म. नाही, आता मी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून इच्छुक उमेदवार आहे आणि ही विधानसभेची तयारी मी गेल्या एका वर्षाच्या पूर्वीपासून करत आहे. याच्यामध्ये काही हे नाही आणि मी आत्तापर्यंत पक्षवाढीचे भरपूर कामे झालेली आहेत आणि हिंगोली विधानसभेमध्ये राष्ट्रवादी ही फार खेड्यापाड्यानं नव्हती असं बरेच जण म्हणतात, पण मी खेड्यापाड्यामध्ये तिला भरपूर प्रमाणात वाढवली आणि प्रवेश करतानीच मी एक इच्छुक विधानसभेचा उमेदवार आहे हे पक्षाला बी माहीत होतं. त्या पद्धतीनंच मी लढायचं या हिशोबानंच मी आतापर्यंत हिंगोली विधानसभेमध्ये काम करत आलो आहे.
वर्षभरात आपण जनसामान्यांमध्ये कशा पद्धतीनं कार्य केले आणि कसे म्हणजे आपलं स्वतःची ख्याती कशी थोडक्यात सांगा.
हां, ठीक आहे की जे पक्षाला ज्या पद्धतीनं आपल्या हिंगोली विधानसभेला राष्ट्रवादीचं काय महत्त्व आहे हे सांगण्याचा सातत्याने जे काही लग्नामध्ये भेटीगाठी किंवा शाखा ओपनिंगचे विषय असो किंवा बूथ कमिट्याचा विषय असो, याच्यामध्ये जेवढे काही जनसंपर्कामध्ये जेवढे येतात त्यांना हमेशा मी राष्ट्रवादीच्या विचारधारेला प्रवृत्त करण्याचा प्रयत्न केला आणि त्याला बी गेल्या पंचवीस तीस वर्षापासून एक नवीन उमेदवार आणि राष्ट्रवादीच्या नेतृत्वाची एक जनतेला बी अपेक्षा लागलेली आहे की आत्ता लोक बाबा काँग्रेस, सेना, बी जे पीचे हिंगोली विधानसभेमध्ये आपण आमदार बघितलेत, परंतु राष्ट्रवादीचा आमदार हा फार वेगळा आमदार असतो हे बी लोकांना मान्य केलेलं आहे. त्यामुळे लोकांची, जनतेची बी इच्छा आहे की यावेळेस हिंगोली विधानसभा ही राष्ट्रवादीच्या म्हणल्यापेक्षा पवार साहेबाच्या विचाराचं विधानसभा व्हावा ही जनतेची सुद्धा इच्छा आहे.
नक्की सर, आता थोडा अगोदर आपण बोलताना एक खंत व्यक्त केली होती, ज्यावेळेला राष्ट्रवादी अ, पक्ष हा फुटला होता त्यावेळेला आपली एक अ, खंत होती, त्याबद्दल आपण काय म्हणता?
नाही, राष्ट्रवादी फुटली, दादा पक्षातून वेगळे झाले आणि पवार साहेबाकडं सात का आठ फक्त विधान आमदार होते आणि खासदार काहीतरी, तर साहेबामध्ये पहिल्यापासूनच शून्यातून विश्व तयार करण्याची एक ताकद आहे. त्यामुळं त्यांना आमचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब हमेशा त्यांच्याबद्दल एक तर जे लोकसभा इलेक्शन झालं याच्यात तुम्ही बघितलं असेल की पवार साहेबांना दहा जागा घेतल्या आणि दहापैकी आठ निवडून आणल्या. म्हणजे पवार साहेबाची महाराष्ट्रामध्ये किती पटीची ताकद आहे हे बाकीच्या पक्षाला माहीत आहे आणि जनतेला सुद्धा पवार साहेबाच्या नेतृत्वावर शंभर टक्के भरोसा आहे.
आपण विधानसभा अ, निवडणुकीसाठी इच्छुक आहात उमेदवार म्हणून, तर आपल्याला कुठल्या मतदारसंघातून अ, अ, तिकीट हवंय? जर आपल्याला संधी मिळाली तर आपण कुठल्या मतदारसंघातून मागणार?
हिंग हिंगोली विधानसभामधून लढण्याची, कारण आता लोक मी जे कामं केलेले ते फक्त मी हिंगोली विधानसभेपुरतेच केलेले आहेत. माझं एकच व्ह्यू होतं, हिंगोली विधानसभा लढण्याची माझी तीव्र इच्छा आहे आणि त्या पद्धतीने मी पक्षाकडे सातत्याने मागणी करत आहे आणि त्या पद्धतीने सुद्धा काम करत आहे.
विद्यमान आमदारांनी अ, जे आतापर्यंत असं काय वाटतं की विकास, कुठला विकास हा व्हायला पाहिजे होता पण विद्यमान आमदाराच्या अधिपत्याखाली तो झाला नाही, त्याकडे आपण लक्ष केंद्रित करत काय म्हणणार?
मॅडम, विकास आणि कामे याच्यामध्ये फार फरक आहे. तानाजीरावनं कामे केली, विकास या शब्दाचा अर्थ फार वेगळा आहे. विकास असा असला पाहिजे की ज्या नेतृत्वामध्ये पिढ्यानपिढ्या टिकणाऱ्या गोष्टी पाहिजेत. आपण जे जनतेचा पैसा वापरतो हा जनतेचा पैसा उद्योगधंदे, आज तुम्ही बघितलं असतं Hingoli M I D C हा फार प्रचंड मोठी आहे, परंतु आत्ता जे काही उद्योजक होते त्याला रनिंग आमदार जे काही होते त्याच्यापासून एक ताकद न भेटल्यामुळे फक्त एम I D सीला तुम्हाला गोदामशिवाय दुसरं काहीही दिसत नाही. त्यामुळे इथल्या युवकांना रोजगार आणि जे मजुरीचे जे हे पाहिजेत ती या विधानसभेमध्ये फार दुर्मिळ अवस्था आहे रोजगाराच्या बाबतीमध्ये, कारण बरेचसे युवक इथून बाहेर जिल्ह्यामध्ये कामाला जातात. जर नेतृत्वामध्ये आपण जर त्या युवकाला येथं काम दिलं गेलं तरच आपल्या नेतृत्वाचा फायदा होत असतो, असं माझं स्पष्ट म्हणणं आहे.
आपल्याला विधानसभेची संधी मिळाल्यानंतर आपण अ, प्रथमतः कुठल्या कामाकडे फोकस करणार?
नाही, प्रथमतः हा शेतकऱ्याचा प्रश्न जे आहे, जे की येलदरीहून डावा कालव्याचा विषय होता, हे खरं तर पवार साहेबाचेच डोक्याचा प्लॅन आहे, ते पवार साहेबाचे स्वप्न आहे की बाबा डावा कालवा येलदरीहून काढणे, त्या पाण्यावर ऊस लागवड करून त्यांनी जे एकोणीसशे शहाऐंशीच्या दरम्यानमध्ये एक पुसेगाव साखर कारखान्याचं उद्घाटन केलेलं आहे, तर ते त्याचाच प्लॅन होता. आणि नंतर तीस ते पस्तीस वर्ष होऊन गेले, अद्याप ते काम करण्यामध्ये कोणाचीही ताकद झाली नाही. आणि मागे आत्ता या आठ दहा दिवसापूर्वी एक टीम आलती, त्या टीमनं हे स्पष्ट मार्केटिंग केलेले डोअर टू डोअर जाऊन की बाबा हे जे पवार साहेबाचे या विधानसभेमध्ये स्वप्न येतं, हे स्वप्न साकार करण्यासाठी योग्य त्या उमेदवाराच्या नेतृत्वाची आपल्याला गरज आहे. आणि लोकांनी त्याला भरपूर रिस्पॉन्स दिला की बाबा येणारा विधानसभेचा आमदार हा राष्ट्रवादीचा असला तर बेटर, म्हणजे आम्ही त्याला पूर्णपणे प्रतिसाद देऊ, असं लोकांनी प्रतिक्रिया दिलेली आहे.